नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज घेवड्याच्या शेंगाची पातळ भाजी बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही सबस्क्राईब करा. मी आता शेंगा तोडून घेते. आपल्या आता जाळीवरच वेल पसरलाय बघा सगळ्या. बघा किती मस्त शेंगात, गावरान शेंगा आहेत बघा ह्या. आता निघल्या तर आकूड शेंगा असल्या पण त्याची काय चव येत नाही गावरानसारखी. हे आपल्या गावरान घरगुती शेंगा आहेत. याला आता इथून पुढे शेंग लागते बघा गावरानला. तसल्या त्या आकूड शेंगा असतात ते कवा बी येत ती, त्याला काय चव नसते ना काय नसते. ह्या झाल्या आपल्या शेंगा तोडून. एवढ्या शेंगा घेतल्यात बघा. आता एवढ्या पण नाही लागायच्या पातळ भाजीला, त्यातलं काय लागतं त्या मोडून घेते. आता शेंगा पाण्याने स्वच्छ धुवून घेते, जरा मवा पडलाय जरा शेंगावर. शेंगाची भाजी करण्यासाठी घेवड्याची शेंग, तेल, तिखट, मीठ, हळद, शेंगदाण्याचा कुटलेला कूट, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता एवढं साहित्य घेतले. आता शेंग मोडून घेते. आपल्याला गवारीच्या शेंगासारखं बारीक तुकडं करायच्या शेंगा ह्या. अशी किडके बघायसाठी सगळे असे फोडून बघायचे शेंग. किडक्या नाही झाल्या अजून, मावा पडायला लागलाय जरा. आता लसूण सोलून घेते.
बारीक बारीक कुड्या आता जास्त घेतल्या जरा. आता कोथिंबीर कापून घेते. आपल्याला ही कुठून फोडणी द्यायची लसूण कोथिंबीर. आता लसूण कोथिंबीर कुटायला घेते. आता कुठून झालंय काढून घेते. आता फोडणीसाठी कढई चुलीवर ठेवून घेते. कढईत तेल टाकून घेते. आता तेलात कढीपत्ता टाकून देते. आता हे लसूण कोथिंबीर कुठल्या ते बी टाकते तेलात. आता ह्या का चांगली फोडणी झाली. आता ह्याच्यात शेंग टाकून घेते. म्हणजे थोडी तेलात उलटी पालटी करायची शेंग आपल्याला. आता शेंग चांगली तळून निघली. आता सगळं साहित्य टाकून घेते. आता थोडी हळद टाकते आधी.
तिखट टाकते एक चमचा, चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि शेंगदाण्याचा कूट बी टाकून घेते लगेच. आता हलवून घेते. आता असं सगळं मिक्स करून घेते. आता सगळं चांगलं मिक्स झालंय. आता पाणी टाकून घेते एक तांबे. हे बघा एवढी भाजी केली बघा, एक तांब्या पाणी ओतलंय. तेव्हा किती भाजी मस्त उकळते बघा. आपल्या चुलीवर काय एकदम दणदण उकळी येत नाही आणि पुन्हा लय जाळ लागला की लय उकळायला लागला की परत कमी करायचा अजून. बारीक जाळावर कडून द्यायची भाजी, छान लागते मग. चांगली उकळायला लागली आता. ही झाली आपली घेवड्याच्या शेंगाची पातळ भाजी तयार. कोणाकोणाला आवडल्या सर त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.